नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. रंगपंचमीला करा हे उपाय, घरात कायम राहील लक्ष्मीचा वास. होळीचा सण सर्व देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. होळीनंतरची पंचमी ही रंगपंचमी म्हणून साजरी करण्यात येते. रंगपंचमीला देवपंचमी पण म्हणतात. असे सांगितले जाते की या दिवशी काही खास उपाय केले तर लक्ष्मीची कृपा बरसते. उत्तरेकडे होळीच्या दिवसापासून सुरू झालेल्या या रंगाच्या सणाचा शेवटचा दिवस म्हणजे रंगपंचमी असतो. तर महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या काही भागात रंगपंचमीच्या दिवशीच रंग खेळले जातात. अशी मान्यता आहे की या दिवशी देवतागण सुद्धा होळी खेळण्यासाठी पृथ्वीवर येतात. या दिवशी अबीर, गुलाल, हळद, चंदन याच्यासोबत फुलांनी बनलेल्या रंगांनी खेळलं जातं. असं मानलं जातं की यामुळे सगळे देवी देवता प्रसन्न होऊन माणसाला सुख समृद्धी प्रदान करतात. शास्त्रानुसार या दिवशी देवी शक्तींचा प्रभाव जास्त असतो, म्हणूनच आकाशात वेगवेगळे रंग उडवले जातात. यामुळे नकारात्मक शक्तीला हरवले जाते आणि जीवनात सकारात्मकता वाढते. रंगपंचमीला करायचे उपाय. लक्ष्मीला गुलाल अर्पण करून कनकधारा स्तोत्राचे वाचन करावे. यामुळे लक्ष्मीचा कायम आपल्या घरात वास राहतो आणि कधीही धनाची कमतरता भासत नाही. नंबर 2, राधाकृष्णाला पिवळा रंग अर्पण करा. वैवाहिक आयुष्यात ताणतणाव संपतील, तर जे जोडीदाराचा शोध घेत आहे त्यांना मनासारखा जोडीदार मिळेल. नंबर 3, विवाहित महिलांनी रंगपंचमीला पार्वती मातेला सौभाग्याचा सर्व शृंगार अर्पण करायला हवा. असं केल्याने पतीवर येणारे सर्व संकट दूर होतात, सौभाग्य लाभते. नंबर 4, संपत्ती आणि समृद्धीसाठी रंगपंचमीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे. यानंतर आपल्या कुलदेवतेचे ध्यान करताना खुल्या आकाशाखाली गुलाल उधळावा. हा उपाय केल्याने सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होईल. याशिवाय घरात सुख शांतीसोबतच धन समृद्धीही राहील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.